महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने भारतामध्ये अनेक जे अनुयायी आहेत, आपापल्याप्रमाणे ते सहभाग देत असतात, कुठल्या प्रकारचं सामाजिक कार्य करत असतात. अशातच बदलापूर येथे राहणारे स्वप्नील सावंत यांनी गेली 11 वर्ष झालं एक ध्यास घेतलेला आहे. जयंतीच्या दिनी ते त्यांची जे ते रिक्षा चालवतात, त्या रिक्षेच्या मार्फत ते मोफत सेवा करतात आणि त्या सेवा झाल्यानंतर जे अनुयायी आहेत किंवा जे प्रवासी आहेत त्यांना धन्यवाद बोलतात, जयंतीच्याबद्दल त्यांना देखील शुभेच्छा देतात. यामध्येच त्यांचं मन भारावून येतं. त्यामुळे ते गेली 11 वर्ष अविरत असा हे सेवा देत असल्यामुळे अनेक ठिकाणी सावंत यांच्याबद्दल कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा तसेच विनम्र अभिवादन. मी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मोफत प्रवास सेवा करीत आहे. जवळजवळ आता माझं 11वं वर्ष आहे. पहिल्या वर्ष जेव्हा मी सुरुवात केली तर असंच मी 12 तारखेला विचार केला की आपण 14 एप्रिलच्या दिवशी काय करायचं, तर काहीतरी एक आपण रिक्षाचा व्यवसाय करतोय, तर एक रिक्षाची प्रवाशांना एक 14 एप्रिलच्या दिवशी बाबासाहेबांच्या जन्मदिनी मोफत प्रवास सेवा करूया असं मनात ठरवलं आणि मनाशी गाठ बांधली आणि 14 एप्रिलच्या दिवशी सकाळीच बस चालू केला आणि सर्वांना मोफत सेवा द्यायची चालू केली. आता मला जवळजवळ 11 वर्ष, हा 11वा वर्ष आहे आणि खूप आनंद वाटतो जेव्हा प्रवाशांना मी सोडतो आणि प्रवासी मला शुभेच्छा देतात, मी त्यांना शुभेच्छा देतो. खूप छान वाटतं. बाबासाहेबांना एक आदरांजली म्हणून आणि म्हणजे बाबासाहेबांच्या बद्दल एक कृतज्ञता असावी म्हणून मी हा जो मोफत प्रवास सेवेचा कार्यक्रम राबवित आहे. जय भीम.